नमस्कार, मी Munjaji Jadhav, युवाराज्य न्यूज लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण श्री कलेक्शन या 10व्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी वसमत येथे आलो होतो. त्यानिमित्त आपण आज आपल्या श्री कलेक्शन या शाखेचे ऑनर पटवे सर हे आहेत. हे थोडक्यात आपल्याला या कलेक्शनविषयी थोडी माहिती देतील. सर, आज जे आपल्या शाखेची ओपनिंग झाली, या शाखेच्या ओपनिंग निमित्तानं आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. आज ही जी शाखा आहे, ही शाखा कशा प्रकारे ग्राहकांना आणि कोणत्या व्हरायटीज तुमच्या या शाखेतून ग्राहकांना मिळणार आहेत ते थोडक्यात सांगा.
नमस्कार सर. आपली जी शाखा आहे ही मेन आहे लातूरला. त्याची आपली इथं वसमत नगरीमध्ये 10वी शाखा आलेली आहे श्री कलेक्शन या नावाने. त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीचे कारखाना ते डायरेक्ट ग्राहकला पोहोचेल या दृष्टीने आपण इथं चालू केलेलं आहे. जे की ग्राहकाला बाहेर जे जास्त प्राईजमध्ये कपडे मिळतात ते आपल्या इथं व्यवस्थित रेंजमध्ये आणि चांगल्या क्वालिटीचे भेटतील हे आमचा दृष्टिकोन आहे. त्या हिशोबाने आम्ही इथे ही शाखा चालू केलेली आहे.
याचा थोडक्यात ॲड्रेस हे ग्राहकांना सांगा.
आपली शाखा ही 10व्या नंबरची आहे. वसमत नगरीमध्ये ग्रामीण पोलीस स्टेशन समोर संजय बोरवेलच्या बाजूला आहे. आणि आपल्या इंस्टाग्रामचा जो ID आहे श्री कलेक्शन वसमत या नावाने आहे. त्यांना फॉलो करून वेगवेगळ्या ड्रेसेसची आपण तिथूनच बघून माहिती घेऊ शकता. आणि
हे होते श्री कलेक्शनचे ऑनर श्री पटवे सर. मी युवराज्याच्या सबस्क्रायबरला सांगू इच्छितो या तुम्ही वसमत येथे ग्रामीण पोलीस स्टेशनच्या समोर संजय बोरवेलच्या बाजूस यांची 10 नंबरची शाखा आहे श्री कलेक्शन या नावाने आणि त्यांचा इंस्टाग्राम ID आहे श्री कलेक्शन वसमत. या IDला तुम्ही फॉलो करा आणि त्यांच्याकडे ज्या ज्या नवीन व्हरायटी आलेल्या आहेत कपड्यांच्या त्या खरेदी करा. मी बी खरेदी केलेला आहे, तुम्ही पण खरेदी करा. खूप अशा छान व्हरायटी इथे नवनवीन आपल्याला मिळतील. अवश्य भेट द्या. धन्यवाद.